राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पाठीमागच्या काही दिवसामध्ये सरकारला नजर लागले आणि नजर लागल्यामुळे सरकारचे काही मंत्री आहेत, काही आमदार आहेत, हे अगदी पिसाळल्यासारखं करायला लागलेत आणि त्याच कारणामुळे आता येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये खास करून सोमवारी कळेल की नक्की आलटापलट होणार आहे का मंत्र्यांची किंवा काय भविष्यामध्ये होणार आहे. परंतु 8 मंत्र्यांची अशी नावं आहेत ज्या मंत्र्यांचा उद्या नंबर लागू शकतो मंत्रिपद जाण्याचा. ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं भरपूर नावं आहेत, परंतु जे मेन आणि महत्त्वाचा मुद्दा आहे ते पुन्हा समोर आलेलं आहे. अजित पवारांचं एक वक्तव्य समोर आलं काल पुण्यामध्ये. ते हिंजवडीच्या इथं एक परिसराची पाहणी करत असताना त्यांनी मीडियाशी संवाद साधताना एक गोष्ट सांगितली आणि त्या गोष्टीने पूर्ण राज्यामध्ये सगळ्यांना सदमेमध्ये टाकून दिले.
धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये तुम्ही पेपरला वाचलं, त्यांच्यावर कृषी विभागाचे जे आरोप झाले त्याच्यामध्ये न्यायालयाने काय सांगितलं? त्यांना त्याच्यामध्ये कुठेही क्लीन चिट दिली, कुठेही त्यांचा दोष नाही. परंतु जी काही बदनामी व्हायची ती तर झाली. तुम्ही तर सगळ्यांनी काय पेपरच्या पेपर म्हणजे पेपरलाही बातम्या आल्या, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण दाखवलं, सगळीकडे रकानेच्या रकाने आले. आता अजून एक त्यांच्या संदर्भातली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल पण कार्यवाही पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीनं करते. ह्याच्यातनं तर त्यांचं क्लिअर आलं, पण क्लिअर येण्याच्या करता त्यांना जो त्रास सहन करावा लागला, त्यांना जो मनस्ताप झाला, त्यांच्या परिवाराला जो मनस्ताप झाला, तो पुन्हा भरून येऊ शकत नाही ना बाबा. माहिती.
म्हणजे ज्या व्यक्तीवरती इतके प्रचंड आरोप झाले, संतोष अण्णा देशमुखांची ज्यांनी हत्या केली आणि बाकीच्या महादेव मुंडे प्रकरणामध्ये देखील ज्या व्यक्तीचा हात आहे समोरासमोर त्या महादेव मुंडेंच्या ज्या पत्नीत आपल्या ताई ज्ञानेश्वरी मुंडे यांनी देखील नावं घेऊन सांगितले की माझ्या मिस्टरांना मारणारे हे हे आरोपी आहेत. अजून त्या आरोपींना पकडलं नाही, जवळजवळ 2 वर्षापूर्वीचा हा विषय. आणि ज्यांच्यापर्यंत ही लिंक पोचते ते म्हणजे वाल्मिक कराड. आणि वाल्मिक कराडचा आका, वाल्मिक कराडशिवाय पाणी हलत नाही असा व्यक्ती म्हणजे माननीय धनंजय मुंडे. आता या धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलं होतं संतोष अण्णा देशमुखांच्या प्रकरणामुळे आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती कृषी घोटाळ्याचे आरोप झालेले जे की अंजली दमानिया यांनी केले होते. आणि त्या प्रकरणामध्ये नुकतंच आता तुम्हाला माहिती असेल की कृषी मंत्रालयाचा जो काही घोटाळा झालेला, या घोटाळ्यातून धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली. अरे जगातले इतके प्रश्न, महाराष्ट्रातले, भारतातले इतके प्रश्न प्रलंबित आहेत आणि एक कृषी मंत्र्यांचा निकाल लागला पण आणि त्यांना क्लीन चिट मिळाली पण. आणि ajit Pawar बोलतात की धनंजय मुंडे राजकीय जीवनामध्ये त्यांचा राजीनामा घेतला गेला, त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये आरोप केले गेले, बिचाऱ्यांचं अन्याय झाला आहे, त्यांच्यावरती बदनामी झाली एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्याच्यामुळे त्यांना आता मंत्रिपद द्यावं लागेल आम्हाला. अरे काय बोलताय दादा पादा.
तो महादेव मुंडेंचा अजून आरोपी पकडला गेला नाही, त्या संतोष देशमुखांच्या अजून आत्म्याला, चितेला अजून शांती मिळाली नाही आहे. आणि कृषी मंत्र्याचा जो काही घोटाळा झाला होता, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा, फक्त एक नाही आरोप झाला हो, हार्वेस्टरचा विषय वेगळाच आहे अजून तो. लोकांनी पोती भरून पैसे दिलेत त्यांच्या सरकारी निवासस्थानी. ह्या सगळ्या प्रकरणांची चौकशी सुद्धा तुम्ही साधी केली नाही आहे आणि एक कुठली तरी याचिका तुम्ही दाखल केली आणि याचिकेच्या माध्यमातून हायकोर्टाचं नजर फिरवून म्हणा किंवा त्यांच्यापुढं पुढं खरी गोष्ट समोर आणूच दिली नाही. जे मुद्दे होते, ज्या पद्धतीनं एक अंजली दमानिया यांनी देखील ते प्रोडक्ट मागून बघितले होते, जे नॅनो युरियाचे जे काही बॉटल्स होत्या, ज्या 96 रुपयाला 4 बॉटल अंजली दमानिया यांच्या घरी पोचल्या, ऑनलाईन त्यांनी ऑर्डर केली म्हणून. आणि इकडं राज्य शासनाने, तत्कालीन कृषी मंत्र्यांनी 19,36,000 बॉटल विकत घेतल्या आणि एका बॉटलची प्राईस 200 रुपये, इथं 96 रुपयाला 4 बॉटल घरापर्यंत पोहोचत आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा की एक बॉटल जी 2520 रुपयाला मिळत असेल, ही बॉटल 200 रुपयाला विकत घेतली जाते आणि 19 लाखपेक्षा जास्त बॉटल ह्या विकत घेतलेले आहेत. तुम्ही विचार करा, त्या पैशांची आकडी मोजणी करा आणि नक्की विचार करा की यामध्ये भ्रष्टाचार झालाय की किती. यामध्ये काय कृषी मंत्री एकटा दोषी आहे का? अजिबात नाही, कृषी अधिकारी दोषी असतील ज्यांनी ज्यांनी हा व्यवहार केलेला आहे आणि ही डील केलेली आहे. अहो, शेतकऱ्यांच्या मुखातलं तरी काढायचं सोडून द्या, आता लाजा वाटायला पाहिजेत आपल्याला की आपण कशा पद्धतीचं काय गोष्टी करतोय. या देशामध्ये, राज्यामध्ये, ह्या देशाला जरूर शेतकरी म्हणजे कृषीप्रधान देश म्हणलं जातं, पण या देशातल्या उपराष्ट्रपतींनी जर शेतकऱ्यांच्या संदर्भात एखादी गोष्ट बोलली, शेतकऱ्यांच्या भविष्याची एखादी गोष्ट बोलली, शेतकऱ्यांच्या हिताची एखादी गोष्ट बोलली, तर त्यांना देशद्रोही असल्यासारखं पक्षातून किंवा पदावरनं हटवलं जातं आणि 24 तासाच्या आत त्यांचा निवासस्थान देखील त्यांना खाली करायला लावलं. इतका द्वेष, म्हणजे हा द्वेष त्या उपराष्ट्रपतींना नाही आहे, जगदीप धनखड यांना. तुम्हाला माहिती असेल त्यांनी त्यांचा राजीनामा घेतला गेला, म्हणजे तडकाफडकी. का राजीनामा घेतला? पाठीमागच्या काही दिवसापासून ते सरकारला प्रश्न विचारत होते की तुम्ही जे शेतकऱ्यांना शब्द दिलेले आहेत, वचन दिलेले आहेत, आश्वासन दिलेले आहेत, हे शब्द तुम्ही का पूर्ण करत नाही आहेत? पाठीमागच्या वेळेला देखील शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागत होतं, आजही शेतकऱ्यांना आंदोलन का करावं लागतंय? यासारखे प्रश्न ते सरकारला विचारत होते आणि या गोष्टीचा राग मनामध्ये धरून केंद्र सरकारने जे उपराष्ट्रपती आपले जगदीप धनखड होते यांना तात्काळ राजीनामा द्यायला लावला. बरं, एवढ्यावर ते थांबले नाहीत. अहो, इकडे एखादा मंत्र्याचा राजीनामा घेतल्यानंतर किंवा मंत्रिपदावरनं दूर गेल्यानंतर 5-5, 6-6 महिने त्यांचं सरकारी निवासस्थान सोडत नाहीत, चिटकून बसतात गुळाला मुंगळी बसल्यासारखी. परंतु या उपराष्ट्रपती असणाऱ्या जगदीप धनखड यांना 24 तासाच्या आत त्यांचं निवासस्थान खाली करण्याचे आदेश दिले गेले. एवढंच नाही, ते ज्या रूममध्ये राहत होते त्यांचं रूम सील करण्यात आलं.
ते आतंकवादी आहेत, ते दहशतवादी आहेत, देशद्रोही आहेत का? फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्यासाठी उभा राहिले, शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला. इतका जर तुम्हाला शेतकऱ्यांचा द्वेष असेल ना, तर जे आपण जगाला थोबाड फोडून फोडून सांगतो ना की आमचा देश हा कृषीप्रधान आहे, हे सांगणं बंद करा. आमचा देश चालू आणि चाटुगिरी करणाऱ्यांचा आहे एवढंच जगाला ओरडून सांगा. आणि जो आमची चाटणार तोच या देशाचा राजा बनणार, हेही जगाला ओरडून सांगा. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी कोणी बोलायचं नाही. शेतकरी म्हणजे ओसाडगावची पाटील की हो. आता जे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आहेत यांचं हे कृषी मंत्री पद जाणार आहे असं दिसतंय, जाणार आहे की नाही माहीत नाही, ते उद्या कळेल. आणि त्यांना मदत आणि पुनर्वसन मंत्री बनवणार आहेत. साहेब, हे कृषी मंत्री थोडं तरी बरं आहे. त्या धनंजय मुंडे साहेबांना विचारा कुठून कुठून कसे कसे पैसे खायचे ते, त्यांना समजलं, तुम्हाला नाही समजलं. तुम्ही आगीतनं उठून फुफुट्यात पडायला चाललाय आता. म्हणजे कृषी मंत्र्यासारखं एक महत्त्वाचं पद तुम्ही सोडून मदत आणि पुनर्वसन मंत्रीपदाचं घेऊन चाललाय तुम्ही, त्याच्यामध्ये तर तुम्हाला काहीच खायला नाही भेटणार. हे ओसडगावची पाटीलकी होती ती भिकारपणाचं लक्षण असल्यासारखं आहे ते. त्याच्यामुळं आगीतनं उठून फुफुट्यात जायचा विचार करू नका. तुम्ही सरळ तात्काळ पदांचा राजीनामा द्या आणि तुम्हाला जी काही 2 वर्षाची शिक्षा झालेली आहे ती शिक्षा भोगायला जा. 2 वर्ष तुमच्या डोक्याचा मेंटली जो काही स्ट्रेस आहे तो कमी होईल. आल्यानंतर जर सुधारला तर पुन्हा राजकारणात या, नाही तर राजकारण सोडून द्या, संन्यास घ्या, या शेतकऱ्यांवरती उपकार करा मोठे. खरं तर या राज्यातलं जे आता सध्या मंत्रिमंडळ आहे यातले अर्धे मंत्री हे जेलमध्ये बसण्याच्या लायकीचे आहेत. पण दुर्भाग्य आणि दुर्दैव या महाराष्ट्राचं असं आहे की हे सगळे मंत्री आपल्या बोकांडी बसलेत या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात येऊन. ज्यांच्याकडे आपण मदतीची याचना करतोय, ज्यांना आपण हात जोडून विनंती करतोय, त्या ajit Pawar, अहो ह्या ajit Pawar स्वतः जेलमध्ये जायच्या लायकीचे आहेत. ajit Pawar काय धुतलेल्या तांदळाचे आहेत का? अजित पवारांवरती 70,000 कोटींचा घोटाळा, कशा पद्धतीने तो घोटाळा हे केलं त्यांना, त्या प्रकरणातनं सगळ्यांना माफ करून टाकलं, क्लीन चिट दिली. हे क्लीन चिट एक नवीन शब्द आलाय. किती मंत्री असे आहेत आता उद्याच्या ज्या मंत्रिमंडळामध्ये ह्या नंबर मंत्र्यांचा लागणार आहे, त्याच्यामध्ये संजय शिरसाटांचं जे हॉटेल विट्सचं प्रकरण असेल किंवा त्यांची इतर बाकीचे प्रकरणं असतील, ते पैशांच्या बॅगा घेऊन सिगरेट मस्त दम मारो दम ते करत बसले होते ते, त्या विषयामुळे त्यांचं मंत्रिपद जाणार आहे. इकडे भरत गोगावले ते काळी जादू करून कोणाला तरी पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी प्रयत्न करतात असा त्यांच्यावरती आरोप झाला. अजून बाकीचे भरपूर मंत्री आहेत, ते योगेश कदम, त्यांनी तर आईच्याच नावावर डान्स बार सुरू केला. सावली नाव तर काय ठेवलं, सावली, आईच्या नावावर डान्स बार 25 वर्ष चालवतात त्यांना, आणि ते बोलतात की आम्ही दुसऱ्याला दिले ते लायसन. अरे तुम्ही तुमच्या नावावरती गोष्ट असणार आहे, तुम्ही दुसऱ्याला चालवाय दिली, तुमचा कंट्रोल असणार ना. तुमच्या नावावरती एखाद्या गोष्ट त्यानं वाईट काय केलं तर ते तुम्ही तुमची जबाबदारी आहे, कारण ते लायसन्स तुमच्या नावावरती आहे. 70 मीटर दूर असणाऱ्या पोलीस स्टेशनला माहीत नव्हतं 25 वर्षापासून की त्या ठिकाणी सावली नावाचा एक डान्स बार आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये पोरी नाचवल्या जातात.
आणि आणखी तुम्हाला त्या पलीकडे जाऊन माहिती सांगतो, पुण्या आपल्या पनवेलमध्ये आणि नवी मुंबई, वाशी, बेलापूर या परिसरामध्ये जे काही डान्स बार आहेत, या डान्स बारचे मालक कोण आहेत हे जर तुम्ही सर्च करायचा आणि शोधायचा प्रयत्न केला ना, तुम्हाला अर्धे मंत्री यांच्यामध्ये मालक निघतील. फक्त यांचं कनेक्शन जोडता आलं पाहिजे तुम्हाला. त्याच्यामुळं या राज्याचं दुर्भाग्य आहे की असे टगे या राज्याचं राज्यकर्ते झालेत आणि महाराष्ट्राच्या बोकांडी बसलेत असं आता तरी म्हणावं लागेल. दुसरी गोष्ट, जे धनंजय मुंडे संदर्भात मी मगाशी बोललो, ajit Pawar, devendra Fadanvis साहेब आणि अमित शाह वगैरे कोण असतील ते, हात जोडून तुम्हाला विनंती आहे, या बीडचं अजून चांगलं झालेलं नाही आहे. त्या संतोष देशमुखांचा एक मारेकरी अजून मोकाट आहे, त्याला अजून अटक झालेली नाही आहे. महादेव मुंडेंचा तर एकाही मारेकऱ्याला अटक झाली नाही, त्याचा तर काय एवढे ते बाप बनवून बसले त्या आरोपींना ते अजून कळत नाही आहे. या सत्ताधाऱ्यांचे बाप आहेत का ते आरोपी? पोलिसांचे बाप आहेत का? पोलिसांचे काही जावई आहेत का ते आरोपी? अजूनपर्यंत महादेव मुंडेंच्या एकाही आरोपीला अटक नाही, 2-2 वर्ष झाली. आता त्या बिचाऱ्या ज्ञानेश्वरी मुंडे यांनी नावं सांगितले आरोपींची, तरी अटक करत नाही तुम्ही. त्यामुळं बीडमध्ये अजून अशांतता आहे, शांतता प्रस्थापित झालेली नाही. त्यामुळं बीडचं, अहो धनंजय मुंडे साहेबांबद्दल एक बोलायचं राहिलं मला. धनंजय मुंडे आता मध्ये पाठीमागे काही बघा, याच्यामध्ये जातीचा अजिबात उल्लेख करत नाही आणि जातीचा काही रोलही नाही, पण जे काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत, जे जातीला पांघरून म्हणजे शेड बनवून त्याच्या पाठीमागे लपून जे असे काही कांड करतात, त्यांच्यासाठी मला सांगायचं आहे की ह्या महादेव मुंडे हे वंजारी समाजाचे आहेत. अहो धनंजय मुंडे, महादेव मुंडे, मुंडे मुंडे एका भावकीतले झाले तुम्ही. तुमच्यासाठी ते भावकीतला भाऊ झाला. तुम्ही त्यांच्या न्यायासाठी अजूनपर्यंत त्यांना तुम्ही भेटला नाही, त्यांच्या कुटुंबाला भेटला नाही, घरी नाही गेला. ajit Pawar पालकमंत्री असून त्यांना भेट देऊ शकले नाही. devendra Fadanvis तर वेळच नाही, कारण त्यांना विरोधकांची गरजच नाही, त्यांचे त्यांचे मंत्रीच त्यांच्यासाठी विरोधक बनलेत. आता इतकी सेन्सिटिव्ह परिस्थिती असताना देखील तुम्ही धनंजय मुंडे यांना जर पुन्हा मंत्रिपद करणार असाल तर हे महाराष्ट्राच्या बोकांडीवरती लादलेलं मंत्रिपद आहे आणि महाराष्ट्र कधीही कदापि सहन करणार नाही, महाराष्ट्राला ते जमणारही नाही, पटणारही नाही. त्यामुळे या गोष्टीचा विचारपूर्वक तुम्ही निर्णय घ्यावा असं आमची तुम्हाला विनंती आहे. बाकी या सगळ्या प्रकरणावरती तुमचं काय म्हणणं आहे? खरंच धनंजय मुंडेंना मंत्रिपदामध्ये पुन्हा घेतलं पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय म्हणणं आहे ते नक्की कमेंट करून सांगा. आणि एक हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बोललो, अजून काही व्हिडिओमध्ये बोललो असेल, मी खरंच एका आर्थिक संकटातनं चाललो आहे, त्याच्यामुळं मला तुमच्या सर्वांच्या मदतीची गरज आहे. त्या संदर्भातली मी एक पोस्ट देखील आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये केले, त्या सर्वांनी जाऊन वाचावी आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर वाटलं मला मदत करावीशी तर त्याच्यामध्ये UPI ID, Google Pay number दिला आहे, तुमच्या तुमच्या शक्तीनुसार मला तुम्ही मदत करू शकता. मी तुमच्या सर्वांना हात जोडून ही विनंती करतो. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.